माझं नाव अर्चना केशव वाघमारे आहे, राहणार हिंगोली. माझं वजन पहिले 90 किलो होतं. आता माझं वजन 79, 79 75वर आलेले आहे. पहिले मी एका वर्षापूर्वी हर्बल लाईफचं करायचे, पण त्याचे मला खूप साईड इफेक्ट झाले आणि माझं वेटसुद्धा वाढलं. मला साईड इफेक्ट झाला आणि माझं वेट खूप वाढलं. माझं पोट आणि हिप खूप वाढलेले होते. आता नंतर मी ना उषाताई वानरे, माझ्या इथं हळदी कुंकू होतं, मग त्या आल्या होत्या. तर मी म्हटलं, ताई तुम्ही किती जाड होते आणि किती कमी झाल्या, किती छान दिसत आहे. तर मला म्हटलं की नीताताई म्हणून यूट्यूबला सर्च करा, त्यांचे काढे पुन्हा त्यांचं आहे ना वर्कआउट, व्यायाम, ते सर्व त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि मी तुम्हाला कॉल करण्यासाठी नंबर बी त्यांचा दिला मला. मग मी नीताताईंना नंतर कॉल केला आणि त्यांना असं असं माझं सांगितलं. त्यांनी त्यांच्या ग्रुपमध्ये मला जॉईन करून घेतलं आणि सर्व माहिती मला उषाताई वानेरे यांनी सर्व मला सर्व माहिती सांगितली. आणि नंतर मी माझं रुटीन दररोज सुरू केलं. सकाळी उठणे, गरम पाणी घेणे, नंतर मग मी गरम पाणी ड्रिंक कशी बनवायचे ते बघितले काढे यूट्यूबवरती नीताताईंचे. नंतर पुन्हा काही जर मला कळलं नाही समजा, तर मी ते उषाताईकडून सगळं विचारून घेत होते किंवा आहे ना उषाताईकडून विचारत होते. पुन्हा आता सकाळी माझं रुटीन मी शेअर करते. सकाळी उठणे, गरम पाणी पिणे, नंतर डेटॉक्स ड्रिंक घेणे 21 दिवस. आणि काही बी खाल्लं मी तर 32 वेळा चावून चावून खाते. पुन्हा स्वीट बी घेत असलं तर थोडाच मी स्वीट, म्हणजे जिथं आपल्याला 2 गुलाबजाम खायचे तिथं एक खायचा आपण, सगळं कंट्रोल करायचं. पुन्हा साखर नाही. पुन्हा मी सकाळी 4 बदाम घेते, 4 बदाम घेते. नंतर 1 तास वर्कआउट करते. 1 तास वर्कआउट झाल्यानंतर मी 1 तास वर्कआउट 9 वाजता प्रोटीन पावडर घेते. मी नाश्ता घेत नाही, मी नाश्ता बंद केलेला आहे. आणि 12:30ला जेवण घेते. त्यानंतर मग 45 मिनिटांनी ग्रीन टी किंवा गवती चहा घेते. 4 वाजता गवती चहा किंवा ग्रीन टी घेते. 6 5:30 वाजता 6च्या दरम्यान भूक लागल्या ॲपल किंवा मुरमुऱ्याचा चिवडा वगैरे खाते. संध्याकाळी पुन्हा जेवण 7:30 किंवा 8च्या दरम्यान करते.
आणि संध्याकाळी 45 मिनिटांनी ग्रीन टी घेते किंवा गवती चहा घेते. हे आज असं माझं डेली रुटीन. आणि जे कोणी हर्बल लाईफचं जर करत असेल, कृपया करून त्यांनी ते घेऊ नका, कारण की ते पैसे तर पैसे वेस्ट जातात आपले आणि पुन्हा आपल्यानंतर ते बंद केल्यानंतर आपले वजन खूप वाढते आणि आपल्याला साईड इफेक्टसुद्धा होतो. माझ्या मणक्यात बी गॅप होता, पण मी हे नीताताईंचे सर्व व्यायाम वगैरे वर्कआउट ते डेली करते, ज्यामुळे माझ्या मणक्यातला गॅप कमी झाला, टोंगळा माझा दुखायचा तो सुद्धा कमी झाला आणि माझं वजन 15 किलो मी लॉस केलेलं आहे. तरी मला आता 60 करायचं, अजून मला 15 किलो लॉस करायचं आहे. Thank you ताई.
नमस्कार, मी Nita Surve, प्रमाणित योग शिक्षिका आणि फॅट लॉस मोटिवेशनल स्पीकर. स्वागत करते तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माझ्या